आपण पाहताय J B T V news. बातमीत सत्यता हीच आमची ओळख.
राज्याचे पणन आणि राजशिष्टाचार मंत्री नामदार जयकुमार भाऊ रावल यांच्या मार्गदर्शनात दोंडाईचा शहरात भारतीय सेनेच्या या दैदिप्यमान यशाबद्दल सर्व सैनिकांप्रती कृतज्ञता आणि सन्मानार्थ डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक ते छत्रपती शिवाजी महाराज स्मारकापर्यंत सिंदूर सन्मान तिरंगा यात्रा काढण्यात आली. यावेळी शहरातील नागरिकांनी आणि माजी सैनिकांनी अतिशय उत्साहामध्ये भारतीय सैन्याच्या या कामगिरीप्रती अभिमान व्यक्त केलाय. प्रसंगी कार्यक्रमात उपस्थित माजी सैनिकांचा देखील सन्मान करण्यात आला आहे. रॅलीच्या सुरुवातीस माजी सैनिकांच्या हस्ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, राजमाता अहिल्यादेवी, महाराणा प्रताप यांच्या स्मारकास अभिवादन करत रावलगडी मार्गे राजपथ स्टेशन भाग छत्रपती शिवाजी महाराज स्मारकाजवळ तिरंगा यात्रेचा समापन करण्यात आलंय. यावेळी छत्रपती शिवाजी महाराज यांच्या स्मारकास अभिवादन करण्यात आलंय. पुढील भारत मातेच्या रक्षणार्थ अहोरात्र आपले प्राणपणाला लावून लढणाऱ्या भारतीय सैन्य दलातील सैनिकांना या यात्रेच्या माध्यमातून मानवंदना देण्यात आली. यावेळी माजी सैनिक सुभेदार वडिले यांनी आपले मनोगत व्यक्त केले. नायब सुभेदार बोरसे, हवालदार नरेंद्र भलकर, हवालदार विनोद पवार, हवालदार साहेबराव पाटील, हवालदार एम सी पाटील, हवालदार रवींद्र ठाकरे, शिपाई युसुफ खाटीक, हवालदार छगन गंगाराम पाटील, हवालदार हितेंद्र सिंग गिरासे, हवालदार श्रीमती सरोज पवार यांची उपस्थिती होती. तसेच दोंडाईचा कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती नारायण पाटील, भाजपा धुळे ग्रामीणचे जिल्हाध्यक्ष बापू खलाने, जिल्हा उपाध्यक्ष विजूभाऊ मराठे, माजी जिल्हाध्यक्ष बबन चौधरी, माजी जिल्हा परिषद सदस्य वीरेंद्र गिरासे, धनंजय मंगळे, प्रभाकर पाटील, पंचायत समिती सदस्य प्रवीण मोरे, बाजार समितीचे संचालक किशोर पाटील, शिंदखेडा ग्रामीणचे तालुका अध्यक्ष मोतीलाल वाकडे, दोंडाईचा मंडळाचे अध्यक्ष दीपक बागल, दोंडाईचा शहराध्यक्ष जितेंद्र गिरासे, नगराध्यक्ष विक्रम पाटील, जिल्हा सरचिटणीस डी एस गिरासे, महिला मोर्चाच्या चंद्रकला सिसोदिया, शहराध्यक्ष प्रवीण भाऊ महाजन, नगरसेवक हितेंद्र महाले, छोटूभाऊ मराठे, निखिल जाधव, जितेंद्र गिरासे, नरेंद्र गिरासे, नरेंद्र कोळी, भरत ठाकूर, कृष्णा नगराळे, छोटूभाऊ सोनवणे, चिरंजीवी चौधरी, भिकन बागवान, हरीश आव्हाड, रामकृष्ण मोरे, के पी गिरासे, भूपेंद्र निकम, महेश पाटील, अजय कोळी, हर्षवर्धन बागल, सुनील धनगर, अनिल सिसोदिया, संजय चंदने, निलेश देवरे, मनोज निकम, नितीन सदाराव, मनोज तेले, सुभाष धनगर, ईश्वर धनगर, वीरेंद्र गिरासे, बापू कोली, युवा मोर्चाचे जिल्हा उपाध्यक्ष सचिन सोनवणे, राजूबाबा धनगर, देवा पाटील, महेंद्र महाजन, रोहित सोनवणे, महेंद्र गिरासे, महेंद्र कोळी, भूषण पाटील, अक्षय चव्हाण आदींसमवेत शहरातील युवक युवतींनी आवर्जून सहभाग नोंदवलाय. रॅली यशस्वीतेसाठी दोंडाईचा शहरात जितू जिभाऊ गिरासे यांच्यासह सर्व पदाधिकाऱ्यांनी परिश्रम घेतलेत. प्रतिनिधी अशोक राजपूत, दोंडाईचा.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या J B T V news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.